हे नरसिंह, रग रग में, रग रग में ले तू। युग जागे जागे हम जागे जागे, ऐसा लाया है तूफान। ओ भगवे की शान में चमका आसमां, आया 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 है तूफान। एक आंख में पानी और एक में हनुमान, आया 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 है तूफान. हे नरसिंह, रग रग में, रग रग में ले तूफान. हे नरसिंह, रग रग में, रग रग में, रग रग में ले तूफान.
भूपती भूपती देवा, भगवती भगवती देवा, बलवती बलवती देवा, दलपती दलपती देवा.
अंकुश सोनवणे यांच्या नेतृत्वात यंदाही ऐरोलीतील लोकमान्य सेवा समिती सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ मोठ्या भक्तिभावाने आणि उत्साहात गणेशोत्सव साजरा करत आहे. दरवर्षी विविध कलाकृती व महालाच्या सजावटीसाठी प्रसिद्ध असलेल्या नवसाला पावणारा ऐरोलीचा महाराजा या दरबाराला यंदा शिवमय स्वरूप देण्यात आलं आहे. अंकुश सोनावणे यांच्या संकल्पनेतून साकार झालेल्या या दरबारात हिंदवी स्वराज्याचा इतिहास आणि छत्रपती शिवाजी महाराजांची जीवनगाथा अप्रतिम थीमच्या माध्यमातून भाविकांसमोर सादर करण्यात आली. या अनोख्या संकल्पनेमुळे सामान्यांसह राजकीय, सामाजिक आणि कला क्षेत्रातील मान्यवरांनी येथे भेट दिले. यात राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम, ठाणे लोकसभा खासदार नरेश म्हस्के, अभिनेते सुनील गोडसे, अभिनेत्री लक्ष्मी चोपेकर, सोहम साळुंखे, प्रशांत निगडे आदी मान्यवर उपस्थित होते. गणेशोत्सव बाप्पाच्या महाआरतीसोबत छत्रपती शिवाजी महाराजांची आरतीही पार पडली. महिलांसाठी हळदी कुंकुम व होम मिनिस्टर कार्यक्रम घेण्यात आले. मनपाच्या सहकार्याने नाटकाचेही आयोजन करण्यात आलं. तसेच सत्यनारायण महापूजानंतर महाप्रसादाचे वितरण करण्यात आले, ज्याचा लाभ असंख्य भाविकांनी घेतला. यावेळी गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी अंकुश सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली होत असलेल्या गणेशोत्सवाचे कौतुक करत सर्वांना शुभेच्छा दिल्या.
अंकुशजी सोनवणे आणि त्यांच्या संपूर्ण मित्रमंडळ गेली 27 वर्ष ह्या गणेशोत्सवाच्या माध्यमातून, ShivSena च्या माध्यमातून जनतेची सेवा करतायत.
आज पहिल्यांदाच खरं तर माझा योगायोग जुळलेला आहे ह्या गणपतीरायाच्या दर्शनासाठी येण्याचा आणि येताना आलेलो असताना वातावरण पाहून अतिशय समाधान वाटलं की खऱ्या अर्थाने वंदनीय बाळासाहेबांना अपेक्षित असलेली ShivSena जी नेहमी समाजकार्यामध्ये विश्वास ठेवते, ते समाजकार्य पाहून मनापासून समाधान वाटलं. सन्माननीय रामदासभाईंचं कार्य आम्ही आमच्या लहानपणापासून पाहिलंय आणि त्याची कुठेतरी एक छबी आज मला इथे ऐरोलीमध्ये सोनवणेंच्या माध्यमातून पाहायला मिळाली आणि म्हणून नक्कीच त्यांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. त्यांच्या सर्व कुटुंबियांना, त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना, सर्व शिवसैनिकांना मनापासून शुभेच्छा देतो की त्यांच्या मेहनतीने आणि इतका सुंदर देखावा त्यांनी इथे उभा केलेला आहे आणि जनतेची सेवा गेली 11 दिवस सातत्याने ते करतायत, गेली 27 वर्ष सातत्याने ते करतायत. त्यांच्या कार्याला खरोखर मी मनापासून अभिनंदन करतो, त्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि गणपतीरायाच्या आशीर्वादाने नक्कीच दोघेही, आता तो अधिकार माझा नाही परंतु माझी इच्छा व्यक्त करतोय की नक्की दोघेही हे महानगरपालिकेमध्ये पुढच्या वर्षी असतील नगरसेवक म्हणून त्यांच्या गणपतीरायाला मी नक्कीच पुढच्या वर्षी येईल अशी त्यांना मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, मी सुनील गोडसे.
3 3 3 3. तुम्हाला कोणाचा भेटला?
आज लोकमान्य सेवा समिती नवसाला पावणारा ऐरोलीचा महाराजा या गणेशोत्सवात मी इकडे आलेलो आहे.
3. तुम्हाला ना नक्की ना
अतिशय छान प्रकारे हा उत्सव साजरा केला जातोय.
3 3 3. थोडं ट्रॅफिक थोडी थोडा.
इकडचं एकंदर आयोजन नियोजन सगळंच खूप छान आहे आणि हे 27वं वर्ष आहे.
3 3. कोणाला नंबर नाही मिळाला? तुम्हाला मिळाला? तुमचं नाव सांगा, या इकडे. तुम्ही पण खेळा, इकडे या.
असंच 50वं वर्ष दणक्यात होऊन दे, 100वं वर्ष दणक्यात साजरा होऊन दे, अशी मी या मंडळाला विनंती करतो, शुभेच्छा देतो आणि गणपतीच्या बाप्पाच्या चरणी प्रार्थना करतो.
नाव सांगा. पहिला नंबर आउट झालेला आहे. टाळ्या झाला पाहिजे जोरदार. खेळ लक्षात आला का? खेळ लक्षात आला? विनंती आहे, तिकडे थोडंसं खुर्च्या हे करा.
धन्यवाद.
नमस्कार, मी लक्ष्मी चापोरकर म्हणजेच प्रेमाची गोष्ट मालिकेतली कोमल कोळी. आज मी ऐरोली येथे नवसाला पावणाऱ्या गणपतीला बघायला आली आहे. या महाराजाचं दर्शन घेऊन इतकं छान वाटतंय आणि ऐरोलीकरांचं एवढं सारं प्रेम, खूप खूप बरं वाटतंय. Thank you so much for inviting me here. आणि मंडळाला आणि ऐरोलीकरांना माझ्या खूप खूप शुभेच्छा. त्यासोबतच अंकुश सोनावणे सर यांनी हे आयोजन केलं आहे. छान सोय आहे आणि आम्हाला पण इथे खूप मजा येते. त्यांनी ज्या पद्धतीने सगळे अरेंजमेंट केले आणि ते स्वतःहून लक्ष देतात आहे. We are feeling really blessed to have such a good people around us. Thank you so much for inviting me. आणि महाराष्ट्राचं आराध्य दैवत म्हणजे शिवाजी महाराज आणि या डेकोरेशनची थीम इतकी सुंदर त्यांनी मावळे केले, इतकं सुंदर द्वार केलंय. तुम्ही ग्लिम्स माझ्या रील्समध्ये बघतच असाल. खूप छान सजावट केली आहे आणि माझा हा एक्सपिरियन्स वंडरफुल होता आणि मला वाटतं परत ऐरोलीत यायला मला खूप मजा येईल, त्यामुळे लवकरच भेटूया.
तर मी आज आलोय ऐरोलीच्या नवसाला पावणाऱ्या महाराजाकडे. तर आज मला खूप आनंद झालाय, खूप आनंद झालाय की इतकी भारी प्रतिमा आहे, इतकी म्हणजे डेकोरेशन सुद्धा, मॅनेजमेंट सगळं सगळं खूप खूप छान आहे. आणि मी आणि खरंच खूप धन्यवाद मला इकडे बोलवण्यासाठी. आणि अंकुश सरांनी इतकी भारी मॅनेजमेंट केली आहे. डेकोरेशनचं म्हणजे टॉपिक छान आहे, मूर्ती खूप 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 आवडली मला खरंच. Thank you.
तर अंकुश सोनवणे यांनी आपल्या भावना व्यक्त करत भाविकांचे आभार मानले.
आपण पाहिलं असेल, गेल्या 27 वर्षापासून लोकमान्य सेवा समिती सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ ऐरोलीच्या महाराजाच्या नावाने आपण या ठिकाणी हा गणेशोत्सव साजरा करत असतो. या वर्षी मला सांगण्यात आनंद आहे की या वर्षी अनेक मान्यवर या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. त्यातमध्ये गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम, आज रात्री किंवा उद्या या ठिकाणी माननीय उपमुख्यमंत्री, आमचे प्रमुख नेते, ShivSena चे प्रमुख नेते एकनाथजी शिंदे साहेब येणार आहेत. असे अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आणि बरेचसे नगरसेवक या ठिकाणी, अनेक ShivSena चे नेते या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आज आपण पाहिलं असेल की या ठिकाणी एक वेगळाच उत्साह, संपूर्ण ऐरोलीमध्ये एक उत्सव असतो तसा उत्सव या ठिकाणी सेक्टर 4 मध्ये आपणास ऐरोलीच्या महाराजांच्या दरबारावर पाहायला मिळाला असेल. कारण एक विविध कार्यक्रम या ठिकाणी आम्ही आयोजित करत असतो. आज या ठिकाणी विशेष करून महिलांसाठी होम मिनिस्टर हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. विविध महिलांचे कार्यक्रम, विविध कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेले आहेत. विद्यार्थ्यांचा जो सत्कार समारोह तो आयोजित केलेला आहे. या ठिकाणी अनेक सिने कलाकार या ठिकाणी आज या आमच्या ऐरोलीच्या महाराजांच्या उत्सवाला भेट देऊन गेला, त्यांना देखील या उत्सवाचा आनंद पाहून फार आनंद झालेला आहे. आणि सर्वांनी बोलला का असा उत्सव फार क्वचितच पाहायला भेटतो आणि आम्ही समाधानी आहोत का या ठिकाणी आम्हाला एवढा चांगला उत्सव तुमच्या ऐरोलीच्या महाराजांच्या निमित्ताने पाहायला भेटलेला आहे. या ठिकाणी आपण महानगरपालिकेच्या माध्यमातून बोलत असेल तर गेल्या 27 वर्षापासून आम्ही या गणेशोत्सवाची सेवा, लोकांची सेवा या ठिकाणी करत असतो ऐरोलीच्या महाराजांच्या निमित्ताने. यामध्ये कुठलंही राजकारण न पाहता अगदी मनापासून आम्ही गणेश सेवा या ठिकाणी करत असतो आणि लोकांना, नागरिकांना जास्तीत जास्त आनंद देण्याचा या ठिकाणी आम्ही प्रयत्न करतो. या ठिकाणी आपण पाहिलं असेल, आज जो देखावा आम्ही सादर केलेला इतिहास हिंदवी स्वराज्याचा, अगदी भव्य दिव्य असा देखावा शिवाजी महाराजांच्या जीवन चरित्रावर देखावा सादर केलेला आहे. आणि ही जी गर्दी पाहत असाल, हे सर्वांना देखावा एवढा आवडलेला आहे की आज लोक भरभरून गेल्या 10 दिवसापासून उत्तम असा प्रतिसाद भेटलेला आहे. आणि यात विशेष म्हणजे मी सर्व आमच्या मंडळाचे कार्यकर्ते असतील यांचं विशेष करून कौतुक करेन आणि खरोखर त्यांची सर्वांची मेहनत या ठिकाणी आहे. आज आपण पाहिलं सर्व कार्यकर्ते सर्व शिस्त इथे लावायला, सर्व जेवणाच्या ठिकाणी ते शिस्त उभं लावून आहेत. म्हणजे कार्यकर्त्यांचं पाठबळ असल्याशिवाय आम्ही काय करू शकत नाही. पण कार्यकर्त्यांच्या ठिकाणी मी पुन्हा एकदा कार्यकर्ते असेल, आमच्या मंडळाचे पदाधिकारी असेल, या सर्वांच्या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो. आजच्या ठिकाणी पुन्हा एकदा सर्व नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदमसह प्रिया उजवांचा रिपोर्ट, Navi Mumbai.